Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. खूप प्रयत्न करून देखील स्वतःचे घर घ्यायला किंवा बांधायला प्रचंड अडचणी येतात. यासाठी आपण काय आध्यात्मिक उपाय करावेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मी वर्षा राणे, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृदोष कशा प्रकारे असतो, पितृदोषामुळे आपल्याला कुठल्याही कार्यामध्ये यश मिळत नाही ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, आध्यात्मिक शास्त्राप्रमाणे आपल्या जीवनामध्ये स्वतःचे घर, विवाह, अपत्य आणि आर्थिक प्रगतीसाठी आपल्या पूर्वजांचे व कुलदेवाचे, कुलदेवीचे आशीर्वादसुद्धा असायला हवेत. यांचे आशीर्वादसुद्धा लागतात. दर वर्षामध्ये आपण एकदा तरी आपल्या कुलदेवताला, आपल्या कुलदेवीला जाऊन त्यांचा मान सन्मान करणे गरजेचे आहे. वर्षभरात येणारे पितृ अमावस्या, सर्व पितृ अमावस्या पितृ वाढले जातात, तेव्हासुद्धा आपण आपल्या पूर्वजांचे पूजन करायला हवे. त्यांच्या नावाने आपण जेवायला वाढायला हवं. आणि जे आपण नव्याची पौर्णिमा येते त्या नव्याच्या पौर्णिमेलासुद्धा आपण आपल्या पूर्वजांचे पूजन करायला हवे. त्यांच्या नावाने तेव्हासुद्धा जेवायला वाढायला हवं. आणि वर्षभरामध्ये येणारे सण समारंभ हे सुद्धा आपण आपल्या चालीरीतीप्रमाणे, आपल्या संस्कृतीप्रमाणे करायला हवेत. देवधर्म सर्व काही दररोजच्या दररोज देवांना नैवेद्य, घरामधील स्वच्छता, घरातील देवी देवतांना नैवेद्य, आरती, पूजा पाठ या सगळ्या गोष्टी आपण करायला हवेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृदोष असतो प्रत्येकाच्या, तर तो पितृदोष कमी करण्यासाठी आपण दोन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे आपण पितृदोष आपल्याला आहे हे आपण कसं ओळखायचं. आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आलेली असते, घरामधील सर्व माणसं चिडचिडेपणा करत असतात आणि आपल्या कुठल्याही कार्यामध्ये यश भेटत नसतं, तेव्हा समजून जायचं की आपल्या घरात पितृदोष निर्माण झाला आहे. मग हा पितृदोष जाण्यासाठी आपण काय करायला हवं? सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे, सगळ्यात पहिला आणि छोटासा सोपा उपाय म्हणजे आपण पंचमहायज्ञ करायला हवं. पंचमहायज्ञ करणे म्हणजे काय करणे? दररोज गाईला नैवेद्य देणे, भिंतीच्या कडेला असणाऱ्या मुंग्यांना साखर देणे, मंदिरामधल्या मुंग्यांना जरी तुम्ही साखर दिली तरी पण चालू शकतं. अग्नीला तूप अर्पण करणे. अग्नीला तूप कशा पद्धतीनं अर्पण करायचं? जेव्हा आपण सकाळी गॅस पेटवतो, गॅसला सर्वात अगोदर आपण काय करायचे, छोट्या छोट्या कागदाचे तुकडे, बारीक बारीक तुकडे करून ठेवायचे आणि त्यावर तुपाचा थेंब घालून ते कागद आपण जाळू शकतो. हे अग्नी अग्नीला तूप अर्पण करणं अशा प्रकारे करायचं. त्यानंतर आपल्या घरामध्ये येणाऱ्या एक पाहुण्यांना, छोट्या मुलांना, मोठ्या मुलांना, कुठल्याही शेजारच्या पाजाऱ्यांना दिवसभरामध्ये त्यांना चहा, पाणी, बिस्किट, गोळी, नाश्ता काहीही देऊन आपण त्यांचा आत्मा तृप्त करायचा. त्याच्यानंतर दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान आपण कावळ्याला नैवेद्य द्यायचा. हे झालं पंचमहायज्ञ. गाईला नैवेद्य देणे, कावळ्याला घास देणे, अग्नीला तूप देणे, एका पाहुण्याला चहा नाश्ता देऊन तृप्त करणे आणि त्याच्यानंतर मुंगेला साखर देणे, हे झाले पंचमहायज्ञ. अशा पद्धतीनं तुम्ही हे पंचमहायज्ञ करायचं. दररोज नित्यनियमानं केले पाहिजे. असं काहीही नाही तुम्हीच करावं असं काहीच नाही. घरातल्या कोणत्याही व्यक्तीनं हे कोणतंही कार्य केलं तरी पण चालू शकतं. म्हणजे एकाच व्यक्तीनं हे सगळे कामं करावं असं काहीही नाही. घरातील कोणत्याही व्यक्तीनं हे जरी केलं तरी पण चालू शकतंय. हे जर तुम्ही करत गेलात तर तुमचा प्रखर पितृदोष कमी होण्यास मदत होते. त्याच्यानंतर दुसरा उपाय म्हणजे महिन्याला अमावस्या येत असते. ह्या अमावस्येला एका अमावस्यापासून आपण सुरुवात करायची. आता ज्या दिवशी तुम्ही सुरुवात केली आहे त्या दिवशी तुम्ही कॅलेंडरवर टिक मार्क करून ठेवायची आहे. म्हणजे वर्षभरामध्ये येणाऱ्या 12 अमावस्याला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहिल्या अमावस्याच्या दिवशी तुम्ही काय करणार, दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान आपण ब्राह्मणाला शिदा द्यायचा आहे. त्यानंतर ब्राह्मणाला एक जोड हे द्यायचं आहे, जान्हवं द्यायचं आहे, 11 रुपये दक्षिणा द्यायचा आहे आणि एक पाव किलोच्या अर्धे किंवा 11 पेढे तुम्ही ब्राह्मणाला द्यायचं आहे. असं तुम्ही 12 अमावस्या करायचं आहे. एक जान्हवं, 5 किंवा 11 पेढे, 11 रुपये दक्षिणा आणि शक्य असेल तर तुम्ही ब्राह्मणाला शिदा द्यायचा आहे. शिदा म्हणजे थोडेसे एका व्यक्तीला जेवण पुरेल एवढं तुम्ही त्यांना शिदा द्यायचा आहे. गव्हाचं पीठ, तांदूळ, डाळ, साखर, थोडंसं मीठ, थोडंसं तिखट हे सगळं एका व्यक्तीला पुरेल अन्न केल्यानंतर एवढं तुम्ही त्यांना अर्पण करायचं आहे. म्हणजे त्यांना देऊन तुम्ही पाया पडायचं आहे. असं तुम्ही बरोबर 12 अमावस्या करायचं आहे. हे सुद्धा खूप चांगला आणि खूप प्रभावी उपाय आहे. यानंसुद्धा पितृदोष कमी होतो आणि या उपायानंसुद्धा बराचसा पितृदोष कमी होण्यास मदत होते आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद लाभायला सुद्धा मदत होते. हे दोन्हीही उपाय जर आपल्या घरामध्ये आपण करत गेलो तर आपल्याला प्रखर पितृदोषापासून मुक्तता होण्यास मदत होते. घरात जर प्रखर पितृदोष असेल किंवा कुलधर्म कुलाचार खंडित झाला असेल तरी देखील प्रत्येक कामात आपल्याला अडचणी येत असतात. कामाला सुरुवात केली की कामाला मध्येच खंड पडला जातो. महिना मागून वर्ष निघून जातात तरीसुद्धा ते आपलं काम पूर्ण होत नाही. त्यामुळे घरामध्ये या गोष्टीची उपासना सुरू करावी. याविषयी माहिती नसेल तर आपल्या जुन्या लोकांकडून मार्गदर्शन करून घ्यावे. नुसते राब राब राबून जीवन संपवण्यापेक्षा आध्यात्मिक उपासनासुद्धा करावी. आपण खूप आनंदी आयुष्य जगू शकतो हे तुम्ही लक्षात ठेवा. थोडं अध्यात्म पण असतं. बघा, आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलीसुद्धा म्हणतात की तुम्ही फक्त हे ग्रंथ वाचा, ते ग्रंथ वाचा, दवाखान्यामध्ये जाऊ नका असं ते कधीही म्हणत नाहीत. आपले परमपूज्य गुरुमाऊलींचं तुम्ही एकच वाक्य लक्षात ठेवा, दवा आणि दुवा हे दोन्हीही त्यांनी सांगतात. म्हणून आपण फक्त देवदेव करा मी असं तुम्हाला म्हणत नाही. त्याचबरोबर तुम्ही देवधर्म पण करा, घरामधली स्वच्छता पण करा आणि जे काही वर्षभरामध्ये सण समारंभ आहेत, कुलदेवीचा परत कुलदेवाचा कुलदेवीचा सगळं काही मानसन्मान आहे तेही करा. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित नियमाने जर करत गेलात तर घरात तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. घराच्या बाबतीत घर कोणाच्या नावावर आहे, कोणाच्या नावावर नाही याचं गुरुबल असणेसुद्धा आवश्यक असतं. त्याचबरोबर कोणत्या कारणामुळे घराचे बांधकाम थांबलं असेल किंवा तुम्हाला तुमचं घराचं बांधकाम करायचं आहे आणि त्यामध्ये जर अडचणी येत असेल तर तुम्ही तुमचं घर तपासून घ्या, तुमचं देवघर कसं आहे तेही तपासून घ्या आणि हे सर्व केल्यानंतर तुम्ही अध्यात्मही करायला सुरुवात करा. आता अनंत चतुर्दशी झाल्यानंतर पौर्णिमा येते बघा, ती भाद्रपद पौर्णिमा आहे. ही भाद्रपद पौर्णिमा सर्वपित्री अमावस्यापर्यंत असते. म्हणजे ही पौर्णिमेचा पंधरवाडा या दिवसामध्ये तुम्ही या 15 दिवसामध्ये पितृसूक्त वाचायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृसूक्त वाचलात तर या 15 दिवसात खूप फलदायी असतं. हे पितृदोषसुद्धा कमी होण्यासाठी हा सुद्धा तिसरा उपाय खूप प्रखर दोष तुमचा कमी करणारा असेल. म्हणून तुम्ही या 15 दिवसामध्ये पितृसूक्त वाचायचं आहे. फक्त 5 ते 10 मिनटं लागतात. पूजा करण्याच्या अगोदर तुम्ही पितृसूक्त दक्षिणेकडे तोंड करून वाचायचं आहे आणि वाचन झाल्यानंतर हातपाय धुवायचे आहेत आणि हातपाय धुवून मग तुम्ही देवपूजा करायची आहे. या उपायाने सुद्धा पितृदोष कमी होण्यास मदत होते. या 15 दिवसामध्ये जर तुम्ही ही सेवा केलात तर तुम्हाला पितरांचा आशीर्वादसुद्धा लाभण्यास मदत होतात. तुमची रखडलेली कामे पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्हाला मदत होते. म्हणून तुम्ही ह्या छोट्याशा सेवा करायला कंटाळा करू नका. या सेवा करा आणि तुमच्यामध्ये असणारे पितृदोष कमी करा आणि तुमच्या प्रत्येक कार्यात यश नक्कीच मिळेल. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.